विसरवाडीत संत सेना महाराज पुण्यतिथी साजरी विसरवाडीत वारकरी संप्रदायाचे महान संत श्रेष्ठ व नाभिक समाजाचे आराध्य महाराज यांची पुण्यतिथी उत्साहात साजरी करण्यात आली यावडी येथील नाभिक समाजाचे अध्यक्ष गणेश सोनवणे यांचे घरी संत सेना महाराजांच्या प्रतिमेचे पूजन आमदार शिरीष कुमार नाईक युवा नेते धनंजय गावित सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे योगेश चौधरी यांच्या हस्ते करण्यात आले यावेळी मान्यवरांचे गणेश सोनवणे यांचे हस्ते सत्कार शाल श्रीफळ देऊन करण्यात आले या शुभप्रसंगी संतसेना महाराज यांच्या प्रतिमेची पालखी भव्य शोभायात्रा भजनासह गावातून काढण्यात आली यावेळी संतोष चौधरी विजय अग्रवाल राजपाल गावित दीपक सैंदाणे आनंद हिरे किसन हिरे आत्माराम पगारे प्रमोद मांडेसर मणिलाल बिरारे संजय सूर्यवंशी संजय शुंदे प्रतीक हिरे असंख्य समाज बांधव माता भगिणी सहभागी झाल्या होत्या समाज अध्यक्ष गणेश सोनवणे यांच्या हस्ते सहपत्नी सत्यनारायणाचे पूजन करून स्नेहभोजनचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता लोकशाही हक्क न्यूज चॅनलसाठी जयेश वाणी विसरवाडी